गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपण निघालेलो आहे राजगडला. खरं तर आपला व्हिडिओ लई दिवसापासून आलेला नव्हता, तर परत ठरवलं की पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायची आणि पुन्हा एकदा जिथून सुरुवात केली होती तिथून सुरुवात करायची. म्हणून आज आम्ही पहिला ट्रेक, माझा यूट्यूबचा पहिला जो व्लॉग होता ती त्या ठिकाणी आम्ही निघालेलो, म्हणजे राजगडला निघालेलो आहे आता. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर व्हिडिओला तो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय. तर मित्रांनो, आता आपण इथून निघालेलो नाशिक फाट्यावरती आणि नाशिक फाट्यावरती आपल्याला आपल्या सगळ्या मित्रांना भेटायचं आणि तिथून आपल्याला जायचं स्वारगेटला आणि स्वारगेटला एका मित्राला घेऊन आपल्याला राजगडला जायचं आहे. तर चला जाऊया आपण आता नाशिक फाट्यावरती. तर मित्रांनो, आता आपण नाशिक फाट्यावरती पोहोचलेलो आहे आणि आपले सगळे मित्र आलेले आहेत. आता इथून आपण जाणार आहे स्वारगेटला. तर आपल्या बरोबर काही तिघ जण नवीन आहेत. हा आहे विशाल आपला भाऊ आणि साईनाथ हा आपला नवीन मित्र आहे आणि स्वारगेटला अजून एक मित्र आहे. तर तुम्हाला स्वारगेटला गेल्यावरती तिची पण इन्फॉर्मेशन दिली जाईल. तर चला जाऊया आपण स्वारगेटला. तर मित्रांनो, आता आपण स्वारगेटला पोहोचलेलो आहे आणि आपण मित्राला पिकअप केलेला आहे. आता इथून आपण डायरेक्ट नॉन स्टॉप राजगडला जाणार आहे. तर चला जाऊया आपण आता राजगडला. तर मित्रांनो, आता आपण गडापासून एक दहा किलोमीटर लांब आहे आणि आपल्या भाऊमुळे रस्ता चुकलेला होता थोडासा आणि आपले दोन मित्र सुद्धा आपले नवीन आलेले आहेत. तर फुल फुल जोश मध्ये आहे आज गड चढण्यासाठी. मित्रांनो, आता आपण पार्किंग पाशी आलेलो आहे आणि आपण चोर दरवाजा चोर दरवाजाकडे निघालेलो आहे आणि चोर दरवाजा इथून थोडा लांब आहे आणि ज्यावेळी आपण पहिल्यांदा आलो होतो त्यावेळी पाली दरवाजापाशी आलो होतो आणि आता आपण चोर दरवाजावरून जाणार आहे. पाली दरवाजावरून आपण गेलेलो होतो, आता चोर दरवाजावरून जाण्याचा अनुभव आपण घेणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. तर मित्रांनो, दरवेळीप्रमाणे आपण गड चढताना आपल्या दैवतांचं नाव घेतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय. चला,
गुड नाईट.
खूप छोट्या विश्रांतीनंतर ना आपण ट्रेक चढायला सुरुवात करत आहे. थोडं सगळ्यांना दम भरला होता म्हणून तिथं थोडीशी विश्रांती केली. आता इथून आपण ट्रेक चढण्यासाठी सुरुवात करत आहे. मित्रांनो, आपण निम्म्यापर्यंत आलेलो आहे आणि आता इथून सगळ्यात अवघड ट्रेक आपल्याला कंप्लीट करायचं आहे. घराच्या वरती एवढं काय अवघड नाही आहे, पण इथून खूप अवघड आहे. मित्रांनो, आपल्याला चोर दरवाजाकडे येताना आहे ना हे गुफा लागते, तुम्हाला दाखवतो मी ती. ही बघा, ही आहे ती गुफा, पण ही गुफा जास्त खोल नाहीये आणि जास्त आतमध्ये नाहीये. मित्रांनो, ही एकदम डेंजर चढाई आहे. तुम्हाला मी दाखवतो आमचे मित्र इथून कसे वरती यायला लागलेत. आपण थोडा अवघड ट्रेक हा पूर्ण केलेला आहे आणि इथून पुढे एक थोडा अवघड आहे आणि त्याच्यानंतर ना एक गुफा लागते, म्हणजे एक चोर दर, त्याला चोर दरवाजा म्हणतात.
थोडा अवघड आहे अजून. गुफा आहे आता एक. गुफा खूप मोठी आहे.
त्या चोर दरवाजातून आपल्याला आतमध्ये जायचंय. बघा, हे असं जावं लागतं इथून चोर दरवाजाकडे आणि तिथं वरती चोर दरवाजा आहे. आता ते आपल्याला चोर दरवाजापाशी जायचंय.
स्वर्ग आहे वर, समजलं भाऊ?
ते वरती कसं चढायचं, कारण की इथं दगड एवढे हे त्या शेजारच्या सगळ्यांना धरल्याशिवाय वरती चढता येत नाहीये.
तुझ्या भावना पोचल्या.
आणि पहिला इथं त्या तळ्या नव्हत्या, इथं एक रोप होता, त्या रोपला धरून वरती चढावं लागायचं. पण आता इथं सळ्या ठेवलेल्या आहेत.
आता रोप नाहीये, लागतंय, खूप हार्ड आहे.
छत्रपती शिवाजी महाराज
महाराज की जय भवानी, हो भाऊ, दरवाजा इकडं
जय जय शिवाजी.
बाजूला सरकर.
कुठं सारखं आम्ही
आता आपण चोर चोर दरवाजातून आत जात आहे. हा चोर दरवाजा एकदम फक्त तीन फूटचा आहे. त्या तीन फूटच्या दरवाजानंतर ना हे बघा, हा असा दरवाजा आहे आणि इथून वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत.
मुक्काम बंद आहे.
आणि त्या राजगडची एक सगळ्यात खोटी अफवा अशी आहे की इथं मुक्काम बंद आहे, पण इथं मित्रांनो एवढी मोठी घनी चढाई करून आल्यानंतर ना इथं खरंच स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. तुम्हाला मी खालचा एकदा निसर्ग दाखवतो.
मित्रांनो, राजगडाच्या चोर दरवाजापासून आत आत आल्यावरती आपल्याला उजव्या बाजूलाच ना पद्मावती तळ लागतं. तुम्हाला मी पद्मावती तळ दाखवतो. हे बघा, हे पद्मावती तळ आहे आणि हे हा राजगडाचा चोर दरवाजा. चोर दरवाजातून आत आल्या आल्या उजव्या बाजूला हे पद्मावती तळ लागतं. तर मित्रांनो, आता आपण इथून वरती आलेलो आहे, पद्मावती देवीच्या मंदिरापाशी आता आलेलो आहे. तुम्हाला मी मंदिराच्या आतला व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, पद्मावती देवीच्या मंदिराच्या उजव्या साईडला सरळ शेजारीच दोन पाण्याच्या टाके आहेत. तुम्हाला मी पाण्याच्या टाके दाखवतो. ही बघा, ही एक पाण्याची टाकी आहे, पण याच्यातलं पाणी सध्या तर प्यायचं नाहीये. आणि या साईडला एक पाण्याची विहीर आहे. हे बघा, वरून एवढं झाकलेलं असून सुद्धा ह्या पाण्याच्या टाकीमध्ये हा बघा हा असा कचरा पडलेला आहे. पद्मावती देवीच्या साईडला दोन पाण्याच्या विहीर आहेत आणि त्या विहिरींच्या साईडला शेजारीच एक ना रामेश्वराचं मंदिर आहे. तुम्हाला ते मंदिर सुद्धा मी दाखवतो. हे बघा, हे रामेश्वराचं मंदिर आहे. इथं आपले नंदी महाराज आहेत. आणि मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे सुप्रसिद्ध राजगडावरच्या सुवळमाचीकडे. आणि ही सुवळमाची बघण्यासाठी सकाळची एकदम अप्रतिम जागा आहे. तुम्हाला मी दाखवतो. आता आम्ही उन्हात आलेलो आहे, पण उन्हाची सुद्धा सुवळमाची एक नंबर दिसते. मी तुम्हाला सुवळमाचीचा पूर्ण व्हिडिओ दाखवतो. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या.
तर मित्रांनो, तुम्ही सुवेळ माचीकडे जाताना ना तुम्हाला थोडं पुढं आलं, एक शंभर मीटर पुढं आल्यावरती डाव्या साईडला एक पाण्याचं टाकं दिसेल आणि ते अख्ख्या गडावरती एकमेव असं टाक आहे जे पिण्याचं पाण्याचं टाक आहे ते. तर तुम्हाला जर गडावरती पाण्याची टंचाई असेल तर तुम्ही तिथे येऊन बाटली भरू शकता, पाणी पिऊ शकता. पाण्याचा थोडा कमी वापर करा.
थंड पाण्यात.
मित्रांनो, आता आपण सुवेळ माचीच्या आणि गडाच्या मधोमध आलेलो आहे, पण आम्ही सुवेळ माचीला जाणार नाही, कारण की खूप ऊन असल्यामुळं सुवेळ माची इकडे काही जाऊ वाटत नाहीये. कारण की मी अगोदर सुद्धा सुवेळ माचीकडे खूप वेळा गेलेलो आहे, दोन तीन वेळा मी राजगडला आलो होतो, त्याच्यामुळे सुवेळ माचीकडे मी खूप वेळा गेलेलो आहे. पण आता आम्हाला जास्त करून जायचंय बाले किल्ल्यावरती, कारण की मी जेव्हा पण येईन तेव्हा बाले किल्ल्यावरती खूप कमी क्षण घालवलेला आहे. त्याच्यामुळे आज मी बाले किल्ल्यावरती खूप जास्त वेळ घालवणार आहे, बाले किल्ल्यावरती खूप जास्त वेळ थांबणार आहे. त्याच्यामुळे सुवेळ माचीकडे आज जाणार नाहीये. तर तुम्हाला मी इथूनच सुवेळ माची दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण इथून बालेकिल्ल्याकडे जात आहे. बालेकिल्ल्याकडे जातो तर थोडं काहीतरी खाऊन घ्यायचं आणि मग बाले बालेकिल्ला चढण्यासाठी सुरुवात करायची. मित्रांनो, आता आपला नाश्ता झालेला आहे आणि आता आपण निघालेलो आहे बालेकिल्ल्याकडे. बालेकिल्ल्यावरून आल्यावरती आपण जाणार आहे संजीवनी माचीकडे. मित्रांनो, हे गडावरचे काका आहेत. गडाच्या एवढ्या उंचावरती एवढं सगळं साहित्य घेऊन इथे येऊन विकतात. जर तुम्ही कधी गडावरती आलात, जर तुमच्याजवळ पाण्याची बॉटल असेल तरी सुद्धा यांच्याकडून एक पाण्याची बॉटल घ्या. एवढ्या मेहनतीने हे गडावरती येतात.
एवढे बुजुर्ग पण हार नाही मानले.
मित्रांनो, आपण त्या बाबांकडून पाणी बॉटल तर घेतले नाही, कारण की आपल्याकडे पाणी बॉटल ऑलरेडी आहे जास्त. पण काकड्या घेतल्या पन्नास रुपयाच्या पाणी बॉटल आणि पन्नास रुपयाची बाटली, हे एकच होतंय. असं तुम्ही जर राजगडवरती आला, राजगडवरती आणि तोरणा किल्ल्यावरती, तर असे बुजुर्ग व्यक्ती तुम्हाला खूप दिसतील. तर जरी तुम्हाला नको असेल गोष्ट तरी त्यांच्याकडून घ्या, कारण की ते एवढे म्हातारे असून सुद्धा एवढं वजन एवढ्या उंच गडावरती घेऊन आलेले आहेत. ह्या गोष्टीसाठी तुम्ही ती गोष्ट त्यांच्याकडून घ्या, कारण की आपल्याला एक पाण्याची बॉटल आणताना आपल्याला ना आपण पाच ते दहा वेळा बसतो खाली, पण त्यांनी एवढं दहा बाटल्या एक मोठं टाकी घेऊन ते इथं पर्यंत वरतीपर्यंत आलेले आहेत. विचार करा ते किती मेहनत करत असतील. मित्रांनो, बालेकिल्ल्यावरती जाताना तुम्हाला सगळ्यात जास्त सावधानी यांच्यापासून बाळगा बाळगावी लागेल, कारण की जाण्याचा रस्ता थोडासा बारीक आहे आणि साईडच्या कप्प्यामध्ये सॅकच्या जर कोणतं तुमचं प्लास्टिकचा कागद वगैरे दिसला ना तर डायरेक्ट तुमची बॅग काढून घेतात. तसं माझ्या मित्राबरोबर एकदा झालं होतं, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण टाकलेलं होतं. आता काही जास्त माकडं नाहीये तिथे.
इथेच का
मित्रांनो, आता आपण बालेकिल्ल्याची चढाई करत आहे. तुम्हाला दाखवतो वरती मुलं कसे जात आहेत.
सगळ्यात अवघड टप्पा आहे इथून जाण्याचा.
हे अवघड आहे हे सांगत होतो.
काय अवघड आहे केल्यावर काय अवघड नाही.
इकडे इकडे
व्हिडिओ चाललाय का?
ती बॉटल दे.
दिसतोयस तू?
ओके मध्ये.
जाऊ दे, जाऊ दे. तर मित्रांनो, आता आपण बालेकिल्ल्याच्या थोडस वरती आलेलो आहे आणि आता थोडं अजून वरती गेल्यावरती आपल्याला महादरवाजा बघायला भेटेल. तर मित्रांनो, अखेर आपण महादरवाजापाशी पोहोचलेलो आहे. तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण बालेकिल्ला दरवाजापासून वरती आलेलो आहे आणि वरती आल्या आल्या आपल्याला डाव्या बाजूला जननी देवीचं मंदिर लागतं. तुम्हाला मी मंदिर दाखवतो. हे बघा, हे आहे जननी देवीचं मंदिर. जननी देवीचं दर्शन घेऊन आता आपण निघालेलो आहे वरती. म्हणजे आता इथून गडाच्या वरती गेल्यावरती आपल्याला लागते बाजारपेठ. तुम्हाला मी बाजारपेठ दाखवतो. गडाच्या वरती आल्यावरती आपल्याला पाण्याचे टाकं लागतात. इथे चार पाण्याचे टाके आहेत आणि त्या टाकांच्या शेजारीच एक मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण आहे ब्रह्मेश्वर मंदिरापाशी, जे बालेकिल्ल्यावरती आल्यावरती पाक वरती आहे. हे आहे ब्रह्मेश्वर मंदिराची पिंड. ब्रह्मेश्वर मंदिराच्या सरळ मागे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावरची बाजारपेठ आहे. तुम्हाला मी बाजारपेठ दाखवतो. आता त्या बाजारपेठवरती खूप गवत आलेलो आहे. मागच्या वेळी जेव्हा मी आलो होतो त्या मागच्या व्हिडिओमध्ये बाजारपेठ पूर्ण एकदम स्पष्ट दिसत आहे, पण आता थोडीशी दिसत नाही. तर तुम्हाला मी आता पण दाखवण्याचा प्रयत्न करतो बाजारपेठ इथून.
ही बघा, ही आहे बाजारपेठ. इथं खूप जास्त गवत आल्यामुळे काही दिसत नाही नीट बाजारपेठ कशी आहे काय आहे ती. ही राजगड राजवाड्यावरची सदर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला राजगड हा फिरून झालेला आहे आणि आता आपण राजगडावरून खाली निघालेलो आहे. काहीतरी एक महत्त्वाचं काम आम्हाला आलेलं आहे खाली, तर खाली निघालेलो आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आपला राजगडचा ट्रेक हा कंप्लीट झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला राजगडचा ट्रेक?
एकच नंबर.
तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या ट्रेकला.
फोटो घ्या ना.
Yeah.